करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा येथील राजकारण हे नेहमीच गटबाजीच्या आधारावर चालणारे राहिले आहे. येथे पक्षाच्या विचारधारेपेक्षा किंवा संघटनेपेक्षा वैयक्तिक गट आणि त्यांच्या नेत्यांचे वर्चस्व अधिक दिसून येते. करमाळ्यात राजकारण करताना नेत्यांकडून पक्षाचा उपयोग गटबांधणीसाठी केला जातो, पण गटांकडून मात्र पक्षाला अपेक्षित बळ मिळत नाही. यातूनच इथे नेहमीच गटाच्या राजकारणाचाच जोर असतो, हे विविध निवडणुकीवेळी सहजपणे दिसून येत असते. येथील बहुतांशी नेत्यांनी कायमच गट टिकवून ठेवण्यावर आणि मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. यामुळे जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा प्रमुख नेतेमंडळी वेगवेगळ्या पक्षांच्या चिन्हावर लढताना येथे दिसतात. निवडणुकीत पक्ष बदलणे किंवा वेगवेगळ्या पक्षांसोबत काम करून आपले राजकीय अस्तित्व टिकवून ठेवणे हे येथील राजकारणाचे वैशिष्ट्य आहे. पक्षीय ताकद वापरून आपल्या गटाचे सामर्थ्य वाढवणे याकडे येथील नेतेमंडळी लक्ष देत असतात. परिणामी पक्षनिष्ठा दुय्यम ठरते आणि नेते एकमेकांना शह देण्यासाठी पक्षांतर करण्यास मागेपुढे पाहत नाहीत. त्याचवेळी कार्यकर्त्यांची लवचिक भूमिका हे देखील करमाळा येथील राजकारणाचे वैशिष्ट्य बनले आहे. नेत्यांच्या पक्षांतर आणि गटातील जुळवाजुळवीच्या भूमिकेला कार्यकर्त्यांकडूनही त्वरित पाठिंबा मिळत असतो. कार्यकर्ते आपापल्या नेत्यांनी घेतलेला निर्णय तात्काळ स्वीकारतात आणि नेत्यांच्या सततच्या बदललेल्या भूमिकेनुसार आपली राजकीय भूमिका बदलण्यास तयार असतात. यामागचे कारण म्हणजे करमाळ्यातील कार्यकर्ते हे एखाद्या पक्षापेक्षा आपल्या गटाच्या नेत्याशी अधिक जोडलेले आहेत हे वास्तव आहे. दरम्यान गटबाजीने येथील राजकारण झाकोळले असल्याचे वातावरण देखील आहे. कारण एकंदरीत पाहता गटबाजीच्या राजकारणामुळे येथील राजकीय अस्थिरता सातत्याने वाढवली आहे. येथे प्रत्येक गटाकडून दुसऱ्या गटाला शह देण्याला प्राधान्य दिले जाते. यामुळेच स्थानिक विकासाचे मुद्दे बाजूला पडून राजकीय वर्चस्वाच्या लढाईत ऊर्जा खर्च होते. जोपर्यंत पक्षीय विचारधारेवर आधारित राजकारण स्थिर होत नाही तोपर्यंत करमाळ्यात हे गटातटाचे राजकारण सुरूच राहील असा अंदाज आहे. या राजकीय अस्थिरतेमुळे करमाळ्यातील जनतेवर आणि विकासावर मात्र परिणाम होत आहे.